नमस्कार रसिक प्रेक्षक हो व सर्व गणित प्रेमी, मी प्राध्यापक मुबिन शेख. महाराष्ट्र प्रक्षेपण आयोजित महाराष्ट्राची MahaSpardha 2020 यामध्ये गणित प्रदर्शन या स्पर्धेमध्ये मी सहभागी होत आहे. यामध्ये अगदी इयत्ता 5वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी तसेच इतर स्पर्धा परीक्षा किंवा सामान्य ज्ञानाशी संबंधित असलेल्या MPSC, UPSCच्या परीक्षा यासाठी सर्वात महत्त्वाचा असलेला विषय म्हणजे गणित आणि त्या गणिताचा महत्त्वाचा असलेला गाभा म्हणूया किंवा एक महत्त्वाचा घटक म्हणजे गणिताची सूत्रे. तर गणितातील महत्त्वाची सूत्रे आपणासमोर मी या स्पर्धेच्या निमित्तानं सादर करीत आहे आणि ही जी क्लिप आहे किंवा हे जे PPT कम व्हिडिओ किंवा PPT कम सॉफ्टवेअर आहे त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता आणि यातील महत्त्वाची सूत्रे अभ्यासू शकता. आपल्या मित्रमंडळी व नातेवाईकामध्ये तुम्ही शेअरही करू शकता. आपणास हा व्हिडिओ आवडल्यास नक्की like करा आणि आपल्या सर्व ग्रुपमध्ये आणि मित्रमंडळीमध्ये शेअरही करा. चला तर मग बघूया, हे एकूण 20 घटक आहेत आणि त्यामध्ये असणारी महत्त्वाची सूत्रे एक एक करून आपण इंटरॅक्टिव्ह पद्धतीने पाहूया. इंटरॅक्टिव्ह पद्धतीने पाहणे म्हणजे एक वेगळ्या स्वरूपात तुम्हाला सरासरी, सरळ व्याज, नफा, तोटा, आयत याबद्दलची सूत्रे येतील आणि जातील. म्हणजे ज्या पद्धतीनं आपण ऑपरेट कराल, अगदी मोबाईलमध्ये सुद्धा तुम्ही हे पाहू शकता आणि एक वेगळी PPT किंवा एक वेगळा जे आहे गणिताचं एक प्रदर्शन तुम्ही यामध्ये अनुभवू शकता. आता मी एक क्लिक करतो सिम्पली, यामध्ये जे आहे आता सरासरी सुरुवातीला आहे, त्यानंतर सरळ व्याज आहे, त्यानंतर नफा तोटा आहे, आयत आहे. तर सरासरीला मी इथं क्लिक केल्यानंतर किंवा आपण कीबोर्डवरची कोणती की प्रेस केल्यानंतर सरासरीची ही सर्व सूत्रे त्यामध्ये येतील. संख्यांची सरासरी, क्रमशः संख्यांची सरासरी आणि त्याचे उदाहरणासहित इथं माहिती असेल. त्यानंतर पुन्हा या मास्टर स्लाईडला आपली स्लाईड जाईल. त्यानंतर पुन्हा नेव्हिगेशन की प्रेस करा. कीबोर्डवरची जी नेव्हिगेशन की असते डाऊन ॲरो की, ते तुम्ही प्रेस करू शकता. त्यानंतर सरळ व्याज या पद्धतीनं त्याचं अपियर होणं, परत डिसअपियर होणं आणि परत मास्टर स्लाईडला जाणं. त्यानंतर नफा तोटा आहे, सरळ व्याजानंतर नफा तोटा, नफा म्हणजे काय, विक्री म्हणजे काय, खरेदी म्हणजे काय, तोटा म्हणजे काय, ओके. त्यानंतर शेकडा नफा, शेकडा तोटा, विक्रीची किंमत, खरेदीची किंमत, या ही सूत्र इथं महत्त्वाची आहेत. आयत संबंधी असलेली आयताची परिमिती असेल, क्षेत्रफळ असेल, लांबी रुंदी असेल, त्यानंतर त्याची काही महत्त्वाची वाक्यही यामध्ये आहेत. त्यानंतर चौरस, त्यानंतर चौकोन, चौकोनमध्ये समलंब चौकोन आणि समभुज चौकोन आहे. त्यानंतर त्रिकोण आहे, त्याचं क्षेत्रफळ आहे, त्याची इतर सूत्र आहेत. पायथागोरसचा सिद्धांत तुम्हाला तर माहीतच आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे प्रमाण भागीदारी, नफ्याचे गुणोत्तर, भांडवलाचे गुणोत्तर आणि त्यानंतर मुदतीचे गुणोत्तर, गाडीचा वेग, वेळ, अंतर याचेही काही उदाहरणं किंवा खूप सारे प्रश्न तुम्हाला MPSC परीक्षेमध्ये बघायला मिळतील. त्यानंतर वर्तुळाची संदर्भात असलेले त्याचा वर्तुळाचा व्यास असेल किंवा एक महत्त्वाची त्याची वाक्य जी आहेत ती यामध्ये देण्यात आलेली आहेत. वर्तुळाचे क्षेत्रफळ, अर्धवर्तुळाची त्रिज्या, अर्धवर्तुळाचे क्षेत्रफळ, दोन वर्तुळांच्या त्रिज्यांचे गुणोत्तर, हे सर्व महत्त्वाचे सूत्र यामध्ये तुम्हाला बघायला मिळतील. त्यानंतर घनफळ सगळ्यांचंच, इष्टिकाची ती असेल, काटकोनी चिती असेल, गोलाची असेल किंवा घनचितीचे, घनाचे पृष्ठफळ, वृत्तचिती. ओके, तर मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांना खास करून ही एक इंटरॅक्टिव्ह PPT मी तयार केलेली आहे. त्यानंतर बहुभुजाकृती या संदर्भात असलेली काही महत्त्वाची सूत्र आणि वाक्य तुम्हाला यामध्ये बघायला मिळतील. त्यानंतर पुन्हा एकदा की प्रेस केल्यानंतर तुम्हाला तास, मिनिटे, सेकंद याचे दशांश अपूर्णांकात कसं रूपांतर करायचं हेही एक महत्त्वाचा भाग जो आहे त्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. घड्याळांच्या काट्यातील अंशात्मक अंतर ही यामध्ये तुम्हाला याचीही काही प्रश्न असतील त्याचाही तुम्हाला सूत्र यामध्ये बघायला मिळतील. त्यानंतर दशमान परिमाणे असतील, जे कन्व्हर्जन्स आपण त्याला म्हणतो की 10 क्विंटल, 100 किलोग्राम, 1 टन, 100 घनसेमी म्हणजे किती, किती किलोग्रामचं क्विंटलमध्ये, क्विंटलचं टनमध्ये, टनचं किलोग्राममध्ये, घनसेमीचं लिटरमध्ये, क्युसेकचं घनलिटरमध्ये किंवा इतर वस्तूंची काही परिमाण आहेत, कागद, दस्ते, त्याचीही कन्व्हर्जन्स यामध्ये दिलेली आहेत. इतर विविध परिमाणे व त्यांचा परस्पर संबंधही आहे. अंतराचं म्हणजे मिमीचं सेंटीमीटरमध्ये, सेंटीमीटरचं इंच, 1 फूट सेंटीमीटर, मीटर किंवा क्षेत्रफळ एका जागेलाच सर्व ही सूत्र आणून एक इंटरॅक्टिव्ह पद्धतीनं ही PPT सादर केलेली आहे. आणि गणित प्रदर्शनामध्ये याचा लाभ सर्व विद्यार्थ्यांना आणि परीक्षार्थ्यांना आणि स्पर्धकांना व्हावा याचाच फक्त मानस या माध्यमातून मी देत आहे. क्षेत्रफळ आहे, शक्ती म्हणजे HP, horse power वगैरे तुम्हाला माहितीच असेल, घनफळ आणि वजन या विविध परिमाणामध्ये हे सर्व त्यांचे परस्पर संबंध आणि त्यांचे कन्व्हर्जन्स तुम्हाला बघायला मिळतील. अंतर, क्षेत्रफळ, शक्ती, घनफळ, वजन या संदर्भातील आणि त्यांच्या अंतर्गत येणाऱ्या जे विविध परिणाम आहेत, फॉर एक्झाम्पल अंतराचं मिमी centimetre, semi centimetre inch, foot centimetre, metre foot, yard metre, तसेच क्षेत्रफळाचं square inch to semi centimetre, हेकरचं हेक्टरमध्ये, हेक्टरचं मैलामध्ये, स्क्वेअर मैलाचं किलोमीटरमध्ये, एकर फुटाचं जे आहे मैलामध्ये, किलोमीटरचं स्क्वेअर मैलामध्ये, एक गॅलनचं लिटरमध्ये, म्हणजे परिमाण आणि त्याच्या अंतर्गत येणारे जे वेगवेगळे त्याचे परिमाण आहेत त्यांचा परस्पर संबंध यामधून तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर ज्यावेळेस तुम्ही नॅव्हिगेशन की अजून एक तिथं प्रेस कराल, वय व संख्या याचीही एक खूप आपल्याला प्रश्न यामध्ये तुम्हाला फेस करायला मिळतात आणि त्यावेळेला तुम्ही त्याचं कॉन्फिडेंटली ज्यावेळेस तुम्हाला ते सॉल्व्ह करायचं असेल तर सूत्र तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. सूत्र दोन संख्यापैकी मोठी संख्या असल्यास दोन संख्यांची बेरीज आणि दोन संख्येतील फरक भागिले जे आहे लहान संख्या भागिले 2 करायचं आहे. लहान संख्या जर असेल तर दोन संख्येची बेरीज वजा दोन संख्येतील फरक आणि डिवायडेड बाय 2 म्हणजे भागिले 2 तुम्हाला करायचं आहे. एकाच वारी येणारे वर्षातील महत्त्वाचे दिवस असतील किंवा हे नाण्याबद्दलचे पदावलींचे सूत्र यामध्ये तुम्हाला बघायला मिळतील आणि इतर भौमितिक सूत्रसुद्धा यामध्ये आहेत. समांतर भुज चौकोनापासून तर अर्धगोल असेल किंवा शंकू असतील, वक्रपृष्ठ असतील, हे सर्व इतर भौमितिक सूत्र यामध्ये मी दिलेली आहेत. त्यानंतर इंग्रजी फॉर्म्युलांची सुद्धा PDF file मी तुम्हाला यामध्ये शेअर केलेली आहे. तर गणित प्रदर्शन या स्पर्धेतील हे जे इंटरॅक्टिव्ह प्रेझेंटेशन होतं किंवा एक म्हणूया एक मॉडेल होतं, एक वर्किंग मॉडेल आपण म्हणूया किंवा वर्किंग PPT म्हणूया, त्या वर्किंग PPTला तुम्ही जास्तीत जास्त like करा आणि आपल्या सर्व मित्रमंडळी व नातेवाईकामध्ये शेअरही करा, हीच विनंती. धन्यवाद.